नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता बघा हे फुलं काय दिसतंय तुम्हाला, संत्रा झाडाला आलेले फुलं. आणि हा व्हिडिओ आहे चौदा मेचा, आजची तारीख चौदा मे. आणि तुम्ही मागील व्हिडिओ पण पाहिले माझे की पाव अवकाळी पावसामुळं से जे सध्या शेतकरी चिंतेत आहे त्यासाठी काय करावं, चिंता करावी की नाही. आणि आता आपल्याला एक नवीन बागामध्ये इथे सेटिंग पण दिसते काही, हे बघा सेट पण झाले फळं आणि फुलं उमलले पण आहे आणि नवीन कळी पण येत आहे अशा प्रकारे. आता हे काय कडाकाठाचे झाड आहे म्हणून असं नाही आहे, जवळपास ऐंशी टक्के झाडांना इथे फुलं आलेले आहे. तर याचं आता मागचं काय नियोजन होतं ते थोडक्यात सांगतो. या बागेला शेतकरी म्हणजे असं आपण म्हणतो वैतागल्यासारखे झाडं, आता तुम्ही बघू शकता खाली वर लहान मोठे काही पिवळे असे इथं परत एक गेलं. अशा गोष्टीमुळे शेतकऱ्यांनी काय केलं की याला फेब्रुवारी महिन्यापासून पूर्ण पाणी बंद करून टाकलं. आता फेब्रुवारीमध्ये पाणी बंद केल्यामुळं काय झालं, ह्या वर्षी टेम्परेचर खूप जास्त हे होतं फेब्रुवारी मार्च एप्रिल तिन्ही महिन्यामध्ये. आता तिन्ही महिन्यामध्ये खूप जास्त टेम्परेचर असल्यामुळं बाग इतका ताणात गेला की पूर्ण पानगळ होऊन मोठे मोठे पानं गळून बऱ्यापैकी पाला गळाला आणि त्यांना आता शेतकऱ्यांना वाटलं की झाड मरतंय आता. हे बघा त्याचं ताजं उदाहरण तुमच्यासमोर आहे. ही ह्या कंडिशनमध्ये आलं होतं, ही फांदी डायरेक्ट जळून गेली. असे कंडिशन व्हायला लागल्यावर शेतकऱ्यांनी एक तारखेला म्हणजे पंचवीस सव्वीस एप्रिलपासून थोडं थोडं पाणी द्यायला सुरू केलं आणि एक दोन तारखेला जास्त पाणी दिलं, एक दोन मे मेला. ते एक दोन मेला पाणी दिल्यामुळं आता चौदा दिवसामध्ये आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट दिसतोय. पण आता हे जे झालं आहे आपण म्हणू की याला अर्ली अर्ली मृगबार म्हणता येईल. हा अर्ली मृगबार जो फुटला आहे तो म्हणजे असा नियोजनबद्ध करून फोडता येत नाही, नियोजन करून एकदम. हा लकीली फुटला गेला, लकीली फुटला आहे टेम्परेचर असताना पण, आणि त्याला सपोर्ट भेटला ह्या पावसाचा. दहा तारखेपासून जे ढगाळ वातावरण आणि पाऊस येतोय, अवकाळी पाऊस, त्या अवकाळी पावसामुळे हे फळ टिकणार आहे आता शंभर टक्के हे फळ टिकणारच आहे. नाहीतर आज जर आपल्याला ऊन पडली असती तर हे फळ टिकले नसते. हे बघा काही झाडावर आता याला नाही आहे बार, तर काहींना बार येतो काहींना नाही येत, अशा आपण अर्ली फोडल्यामुळं. त्यामुळं अशी रिस्क शेतकऱ्यांनी घेऊ नये. असं स्वतःहून झाडाचं झालं तर ठीक आहे, पण आपण जर म्हटलं की असाच बाग फोडायचा अर्ली तर ते खूप कठीण असतं, ते फुल टिकवणं कठीण असते. आता हे जर हे पाकळी जे उमललेली पाकळी जी आहे किंवा उमललेले फुलं आहे, तर अशा वेळेस जर टेम्परेचर हेवी असतं म्हणजे चाळीस डिग्री पस्तीस डिग्रीच्या वर असतं, जे की मे महिन्यामध्ये आपण अपेक्षित असते, तर हे शंभर टक्के टिकलेच नसते फुलं. त्यामुळं आता यांना तर एक म्हणजे हा पाऊस अमृतासारखा झालेला आहे.
आणि यांना आता हा बाग फुटला आहे म्हणजे काही न करता कमी खर्च करून जानेवारीमध्ये हार्वेस्टिंगला हा परफेक्ट येईल. तर बघा, ह्याच्यातून सांगण्याचं तात्पर्य एकच की ताण जर खूप चांगला असला आणि स्टोरेज चांगलं असलं तर बाग हा फुटतोच, तो कधीही फुटतो. जे तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये पाहिलं, एक एप्रिललाही फुलं आलेले आहे संत्रा बा झाडांना, पण ते सगळे गळून गेले टेम्परेचरमुळं. आणि हा बाग इथे आपल्याला चांगला पाहायला मिळतोय, सेट पाहायला मिळतोय. बाकी झाडं आहे भरपूर कमकुवत झालेले आहे, काडी अशी पडलेली आहे. शेतकरी संत्रा बागायतदार शेतकरी जे आहे हे ते हे थोडे वैतागले आहे संत्र्याला, पण यावर्षी त्यांना तो वैताग दूर होईल, कारण सगळ्यात आधी फुटलेला बाग आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणता येईल मृगबहार. आणि याच्यामुळं यांना काय होईल, मार्केटमध्ये पहिल्या नंबरला आल्यामुळं यांना बाजारही चांगले मिळून जाईल आणि तोपर्यंत आपण ह्या झाडाची कॅनोपी वगैरे ठीक करणारच आणि त्यानंतर शेतकऱ्याचा कॉन्फिडन्स वाढेल. धन्यवाद.